नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी असून ती बातमी PM किसान व नमो शेतकरी योजनेच्या संदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या सोशल मीडिया आणि खाजगी न्यूज चॅनलच्या माध्यमातून अशा प्रकारची माहिती देण्यामध्ये येत आहे की तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हा उद्या किंवा परवाच्या दिवशी वितरित करण्यामध्ये येईल. परंतु हे सत्य नसून केंद्र सरकारने या 20व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख जाहीर केली आहे, जी की राज्यामधील आणि देशामधील भरपूर साऱ्या न्यूज चॅनलवाल्यांना माहीतच नाहीये. त्यामुळे या चॅनलच्या माध्यमातून चुकीची माहिती देण्यामध्ये येत असून नेमक्या कोणत्या दिवशी आणि किती तारखेला तुम्हाला हा PM किसान योजनेचा 20वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे व केंद्र सरकारने अधिकृतपणे जाहीर केलेली या हप्त्याची तारीख काय आहे याबद्दलची सविस्तर आणि अगदी थोडक्यामध्ये माहिती तुम्हाला केवळ आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा येणारा 20वा हप्ता हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मागील 20 तारखेला म्हणजे 20 जून रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार होते. परंतु तुम्हाला माहीत आहे की पंतप्रधान महोदयांना इतर काही कारणास्तव विदेश दौऱ्यावर जावे लागले व अचानकपणे या 20व्या हप्त्याची तारीख पुढे ढकलण्यामध्ये आली आणि आता केंद्र सरकारने या 20व्या हप्त्याच्या वितरणाची एक नवीन तारीख जाहीर केली असून ही तारीख देशामधील व राज्यामधील बहुतेक साऱ्या न्यूज चॅनलवाल्यांना आणि सर्वाधिक करून शेतकऱ्यांना आणखी माहीतच नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक चुकीची माहिती सध्या प्रसारित होत असून नेमके या हप्त्याबद्दलची खरी अपडेट काय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचणे हे अत्यंत गरजेचे असल्यामुळे तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या 20व्या हप्त्याची अधिकृत अशी तारीख आम्ही या ठिकाणी सांगणार आहोत. तर मग शेतकरी मित्रांनो, मोदीजींचा 20 तारखेचा कार्यक्रम रद्द झाल्यानंतर केंद्र सरकारने व विशेषतः पंतप्रधान कार्यालयाने एक अधिकृत अशी पोस्ट जाहीर केली होती, ज्या पोस्टच्या माध्यमातून अशा प्रकारची माहिती देण्यामध्ये आली की देशामधील PM किसान योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित करण्यामध्ये येईल व या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत अशी तारीख देखील लवकरच जाहीर करण्यामध्ये येईल. आणि त्यानुसारच आता केंद्र सरकारने आज या 20व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केली असून केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला पुढील 2 दिवसामध्ये PM किसान योजनेचा येणारा 20वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की अवघ्या 4 ते 5 दिवसामध्ये जून महिना संपणार असून केंद्र सरकारला या जून महिन्यामध्ये या 20व्या हप्त्याचे वितरण करणे बंधनकारक असल्यामुळे पुढील अवघ्या 2च दिवसामध्ये तुम्हाला या 20व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. यासोबतच महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील तुम्हाला त्याच दिवशी मिळणार असून राज्य सरकारने PM किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरण करण्याची घोषणा केली होती आणि त्याप्रमाणे तुम्हाला पुढील 2 दिवसामध्ये जो PM किसान योजनेचा हप्ता मिळेल त्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. याची दक्षता राज्यामधील या दोन्ही योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, या दोन्ही हप्त्याच्या अधिकृत तारखेबद्दल बोलायला गेले तर केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने या दोन्ही योजनांच्या हप्त्याच्या वाटपाची तारीख आतापर्यंत जाहीर केली नाही आहे. परंतु आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार उद्या सकाळी किंवा दुपारी 12 वाजेपर्यंत PM किसान योजनेची अधिकृत अशी तारीख जाहीर करण्यामध्ये येऊ शकते. कारण की उद्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान या PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वाटपाबद्दल एक अत्यंत मोठी पत्रकार परिषद घेणार आहेत आणि याच पत्रकार परिषदेमधून तुम्हाला नेमका हा 20वा हप्ता कधी मिळेल, याची तारीख काय असेल, याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सर्वात अगोदर या 20व्या हप्त्याची तारीख जाणून घ्यायची असेल व याबद्दलची पत्रकार परिषद लाईव्ह पाहायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे. कारण की त्या पत्रकार परिषदेचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. याची दक्षता सर्व शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली व राज्य सरकारच्या सर्व प्रकारच्या शेतकरी योजनाबद्दल अधिकृत अशी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.